नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण विठ्ठलनगर येथे करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे व आमदार अनुराधाताई चव्हाण तसेच भगवान घडामोडे, राजू शिंदे, बाबूराव वानखेडे यांची उपस्थिती होती.
त्यांचं स्वागत करतायत. त्यानंतर आवर्जून उपस्थित असलेले या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट नामदार म्हणून सुपरिचित असलेले आदरणीय अतुलजी, सन्माननीय अध्यक्ष बाबुरावजी वानखडे साहेब, आजच्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचे उद्घाटक माननीय नामदार सावे साहेबांचं या ठिकाणी स्वागत. पुष्पार्जुन आणि भारतीय घटनेची एक प्रत देऊन त्यांचा सन्मान करण्यात करत आहे. त्यानंतर आपल्या लोकप्रिय लाडक्या आमदार, त्याचप्रमाणे आपला या पंचक्रोशीतील सुपरिचित असलेले माजी उपमहापौर भगवानजी साहेब यांचं स्वागत शंभर बांधकाम खात्याचे कार्य कार्यकारी अभियंता, नंतर दीपक खोतकर यांचं स्वागत अर्जुन निकाळजे करतील.
प्रमुख पाहुणे अतुल साहेब अभियंता, तसेच भगवानजी घडामोडे साहेब महापौर छत्रपती संभाजीनगर, तसेच राजूजी शिंदे उपमहापौर छत्रपती संभाजीनगर व इतर बसलेले उपासक उपासिका.
अतुल मोरे मोरेकर साहेब तसे अनुराधाताई अतुल चव्हाण मॅडम त्यांना माझी एक कळकळीची नम्रतेची विनंती, माझ्या बॉडीतर्फे अशी विनंती आहे त्या साहेबांनी आणि बाईंनी हे जे उपस्थित बसलेले लोक आहेत यासाठी एक सभा मंडप देण्याची कृपा करावी. तसेच साहेबांनी आम्हाला इथं ते तसेच साहेबांनी एक सोलार द्यावा अशी माझी एक नम्रतेची विनंती आहे. एवढं बोलून एवढं बोलून मान्यवराचं मी धन्यवाद करतो. जय भीम, जय भारत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब सगळ्याचे नाव आपण घेऊ शकतो, परंतु साहेबांना वेळ झालेला आहे आणि आपले अध्यक्ष बाबुरावजी वानखेडे यांनी दोन मिनिटं वरती किल्ला लढवला, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो. कारण बाबुरावला असली काही सवय नाही, पण ते तीन तीनदा चार चारदा म्हणत होते कसं काय होईल, कार्यक्रम कसा होईल, जमलं का? परंतु बाबुराव जमलं काही होत नाही. बाबासाहेबांची पुण्याई आहे, त्याच्यामुळे सगळे जमतंय, काहीच होत नाही. कारण बाबासाहेबांमुळं आपल्याला प्रेरणा मिळते आणि आपण जो हा श्वास घेतोय, आपण जे बोलतोय.
आंबेडकरांना वंदन करते आणि आजच्या या भव्य दिव्य सोहळ्यासाठी येथे आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांच्या हस्ते आत्ताच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण झालं असे आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री, अनेक खात्यांचे मंत्री, आता सर्वच खात्यांची नावं न घेता मान्य नामदार अतुलजी सावे साहेब, आज येथे उपस्थित असलेले माजी महापौर बापूसाहेबजी घडामोडे, राजूभाऊ शिंदे, येरीकर साहेब, मनोजभाऊ गांगवे, शिवाजीभाऊ दांडगे, वानखेडे साहेब, उपस्थित असलेले सर्वच भिक्खू भिक्खूजी असलेले उपस्थित असलेले दीपक भाऊ खोतकर, बारसकरजी, उपस्थित सर्वच बंधू भगिनी, सर्व पत्रकार बंधू आणि ज्यांच्यामुळे आजचा हा दैदिप्यमान सोहळा घडून आला आणि अविस्मरणीय काम कार्य ज्यांच्या हातून घडलं ते बाबुरावजी वानखेडे साहेब, त्यांचं संपूर्णच वानखेडे कुटुंबीय यांचं सर्वांचं मी सर्वप्रथम खूप खूप मनापासून अभिनंदन करते.
भिक्षुक संघ, उपस्थित सर्व उपासक उपासिका आणि बंधूंनो आणि भगिनींनो, वानखेडे साहेबांनी त्या दिवशी मला सांगितलं की साहेब असा असा कार्यक्रम आहे. आज ऍक्च्युली अनेक कार्यक्रम आहेत. संध्याकाळपासून हा माझा पाचव्या सकाळपासून तर तसा बापू बारावा कार्यक्रम आहे. काय करणार, तीन दिवसच असतो शहरात, सात दिवसाचा गॅप राजूभाऊ तीन दिवसात कंप्लीट करायचा. चार दिवस मुंबईत, म्हणजे तीन दिवस मुंबई, एक दिवस दौरा. आणि वानखेडे साहेबांनी मला विनंती केली, नरेश भालेरावांनी सांगितलं साहेब तुम्हाला यावं लागते, मला शंभर टक्के येतो, फक्त मला एवढा उशीर होईल हे मला माहीत नव्हतं. प्रत्येक कार्यक्रमात जास्त भाषण केली काही लोकांनी, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. पण मी या ठिकाणी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो उशीर आल्याबद्दल. आणि आमचे मित्र राजाभाऊ शिरसाट यांनी किल्ला लढवला असं मला त्यांनी सांगितलं, बरोबर आहे ना? किल्ला लढवत होते, पण मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. वानखेडे परिवाराचा खूप खूप आभार मानेन की अतिशय या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण एक हा पुतळा उभा केला. कारण की छत्रपती संभाजीनगर हे डॉक्टर
अनुराधाताई चव्हाण आहेत, तर काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
माझ्या त्यांच्याकडे एकच अपेक्षा काय, अनुराधाताईला माझं एवढं म्हणणं आहे की आमची जागा जे खाली आहे त्यांनी एक सभागृह बांधून देण्याची कृपा करावी. अतुलच्या साहेबाला जे बोललो मी तर त्यांनी त्याचं ते सोलार जे मंत्री आहेत ते सोलार देवा, बाकी काय. धन्यवाद. काय बोलायचं?
तुमचं नाव सांगा आधी.
बाबूराव गुणवंतराव वानखडे.
काय कार्यक्रम होता आज?
आज आमच्या लोकांनी वर्गणी केली होती, त्यांचा आम्ही भव्य पुतळा त्या आणला आणि हे काम सुद्धा केलं.
कि- किती वर्षापासून काम चालू होतं पुतळ्यासाठी?
एक वर्ष काय नाही, एक वर्षापासून.
आता याला खर्च किती आला?
जसं याला खर्च आला अशी तीन चार लाख.
बरं, आज पुतळ्याचं अनावरण झालंय, कोणाच्या हस्ते झालंय आज?
माननीय अतुल साहेब.
अच्छा, आणि तुम्ही तुमच्या तुमच्या भाषणामध्ये तुम्ही काही मागण्या पण मा- मांडल्यात, काय काय मागण्या आहे तुमच्या?
आम्ही मागितलं हे जे जागा खाली आहे,
हा.
हे जे जागा खाली आहे ती एखादं सभागृह देण्याची कृपा करावी. आणि आणि सौर काय म्हणते, सौर चालू असते, सोलार व सोलार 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 बस या मागणी केल्या.
मग मंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलं?
मंत्रीमध्ये आश्वासन देणार म्हणून असं आमंत्रण केलं, आश्वासन दिलं.
अच्छा, आपल्या बौद्ध विहाराची स्थापना कधी झाली आणि त्याच्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले?
बौद्ध समाजाची स्थापना कमसे कम पंचवीस एकोणीसशे चौऱ्याण्णव झाली.
ते
त्याच्या अगोदर दु- दुसऱ्या ट्रस्टचे लोक होते, त्यांनी काय केलं काय बा, ते थोडंफार त्यांनी केलं. मला तीन वर्ष झाले. तीन वर्षात मी आता जे हरिभाऊ नाना बागडे यांनी मला पंधरा लाख रुपये दिले, हे बांधलं. त्याच्यानंतर हे जे गट्टू वगैरे आमच्या निधीतून, आमचे आमचे माझे अं, दोस्त मित्र आहे, आमच्या ट्रस्टचे मेंबर आहे, तर आम्ही अं, हे गट्टू वगैरे बांधले. काही ठराविक अं, छोटे मोठे आपले लीडर लोक आहे, त्यांनी त्यांच्या निधी कोणी दिली जागा त्यांनी बांधलं. बाकी आता नंतर हे जेव्हा बांधायचं होतं तेव्हा आम्ही सर्वांनी कोणी दहा हजार, कोणी पाच हजार, कोणी दोन हजार, कोणी एक हजार असे पैसे दिले. त्याच्यातून आम्ही हे बुद्ध विहार.
बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं स्ट्रक्चर कोणी उभं केलं आणि पुतळा हा कुठं मागवलाय आपण?
हा काय बोलता मला या ट्रस्टच्या पैशातून. हा जो बाबासाहेबांचा पुतळा हे बांधकाम केलं हे ट्रस्टच्या पैसे, जनतेच्या पैशातून.
जनतेच्या पैशातून.
जनतेच्या लोकांनी जे वर्गणी केली त्यांच्या पैशातून. त्याच्यासमोर हे वर्गणी हे बी दाखवलं आहे बघा.
या निमित्ताने तुम्ही बौद्ध उपासक उपासिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
काही आव्हान केलं नाही, त्यांनी वर्गणी दिली. त्यांना सांगितलं, ते त्यांनी मला सांगितलं का भाऊ तुम्ही चांगलं कार्य केलं दोन तीन वर्षात, तुम्ही आता हे बघा जागा काय हे सभागृह आता कोणी आमदार खासदार आले त्यांना.